हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, ही टाईमलेस रीडिंग आहे. जेव्हाही तुम्ही ही रीडिंग पाहताल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. ही जनरल रीडिंग आहे, जेवढी लागू होईल तेवढीच घ्यायची आहे. फ्रेंड्स, पहा, आजची एनर्जी अशा एका स्टक व्यक्तीची आलेली आहे. तर ती व्यक्ती तुम्ही असू शकता किंवा तुमच्या घरातील कोणीही व्यक्ती असू शकते की ज्या व्यक्तीला निर्णय घ्यायचा आहे परंतु ती व्यक्ती निर्णय घेऊ शकत नाही. खूप बांधल्यासारखं वाटत आहे त्या व्यक्तीला, कारण या व्यक्तीला घरातील लोकांनी म्हणा किंवा त्यांच्या प्रिय व्यक्तींनी खूप मोठा धोका दिलेला आहे. ही व्यक्ती खूप दुःखी झालेली आहे. घरातील व्यक्ती ह्या माणसाला समजून घेत नाही अजिबात. आणि पहा फ्रेंड्स, हे द एम्पररचं कार्ड हे सांगत आहे की या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप दुःख आलं होतं, परंतु ही व्यक्ती स्वतःला सिद्ध करण्याचा खूप प्रयत्न करत आहे. ते सिद्ध करण्यासाठी सगळ्यांचं सगळे दुःख सहन करत आहे, परंतु द चॅरियटचं कार्ड हे सांगत आहे की ही व्यक्ती आता खूप निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह यामध्ये येऊन बाहेर पडणार आहे. कारण या ही रीडिंग ऐकणारी व्यक्ती महादेवाची किंवा स्वामी महाराजांची भक्त असू शकते. या व्यक्तीला एवढंच सांगणं आहे की कोणाकडे अजिबात लक्ष देऊ नको, मन मनाच्या दुःखातून बाहेर पड. कारण ब्रेकअप जरी झालेला असेल तरी या दुःखातून सध्या बाहेर पडणं गरजेचं आहे. कारण बांधल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही म शांत राहा आणि स्वतःवर काम करा, म्हणजे यातून तुम्ही मुक्त होताल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.